बर.
आपण यांच्या घरला जाऊ.
म्हणजे बायांच्या घरला आपण जायचं.
आपण बायाच्या घरला जाऊ.
बायाच्या घरला जाऊन काय करायचं बाबा?
ह्या बाई आपण गावाकडे नेऊ.
कशासाठी?
हो.
कशाला?
ह्यांची पार्टी वाटते गाजरण गोंधळाची.
म्हणजे जागरणाची पार्टी आपल्या गावाकडे नेली पाहिजे.
हा, ह्यांची गाजरण गोंधळाची पार्टी आपण आपल्या गावाकडे नेऊ.
जायचं मग?
हा, चल चल माझ्या माग.
हा.
सुशा, गुळ खायचा?
काय?
गुळ खायचा?
आता कशाला थंडीचं काय बोलायला?
सुशा.
हो.
तुला वास यायला का रे?
कशाचा रे?
मला आतनं वास यायला लागलाय, बहुतेक आतमध्ये बाया आहे त्या.
म्हणजे बायांचा तुला वास येतोय?
हा, ती तोंडाला लावते ती बाया.
काय रे?
फेडम लबडी.
फॅरन लवली म्हण.
फेडम लबडी.
आहे का? मार खायचंच काय तर बोलतोय
ते असं 5 रुपयाचं घ्यायचं होतून तोंडाला फासून थापायचं त्याला.
त्याची त्यालाच लागलं. हा.
काय म्हणायचं? फेडम लबडी.
फॅरन लवली त्याचं बाबा इंग्रजीमध्ये नाव आहे फॅरन लवली.
इंग्रज, तुला इंग्रजी येतंय काय?
हो.
वाटलंच होतं मला.
कसं काय रे?
तुझी आई तिकडे राहायला नव्हती काय?
कुठं?
अमेरिकेला. त्याच्यामुळे तुला इंग्लिश जमणार, पण तुला मराठी वाचायला येतंय काय?
कुणाला?
तुला.
मला?
हा.
अरे मला काय पण वाचाय सांग.
इथं या बर्डावर काय लिहिलंय बघ बर.
कुठल्या?
हो, या बर्डावर.
हे समोरच्या?
हा.
अरे काय सांगायला लागलाय? अरे कसलं पण वाचायला.
तुला?
हो.
वाच तू काय?
वाचणार. काय पण असू दे, कसलं पण असू दे, वाचणार.
म्हणजे लय शाळा झाली वाटते का?
लय शाळा झाली आणि भलतीच शाळा झाली.
तुझी?
हो.
ए, 5-50 द्यावा.
अरे काय पण वाचायला रे.
शाळा तुझी किती झाली रे?
हा? लय शाळा झाली आणि भलतीच शाळा झाली.
झाली नेमकी किती?
पहिलीत 12 वर्ष काढले तर.
कसनु घ्या तोंडाच्या. पहिलीच 12 वर्ष काढले, ती लई शाळा झाली. सुशा.
नवा पोळात आणून मारायला लागलाय काय? तुला दाखवतो थांब.
मलाच माहित नव्हतं पांडूचं घर एवढं बोळा पाहिजे. इकडे बी किलोमीटर घर दिसना आणि इकडे बी दिसना. आता काय वळवळ करायला म्हणलं तर इथं इकडे बी पळायला येत नाही.
अरे कोणीकडेच पळा येत नाही. इकडं पळावं तर कुठं कुठवर निघतंय काय कळत नाही. इकडं पण काय कळत नाही.
सुशा.
हो.
पहिलीच 12 वर्ष काढली म्हणतो.
हो.
दोन चार मास्तर मेली असतील.
अरे पहिली मला सोडत नव्हती, मी पहिलीला सोडत नव्हतो.
एवढी तुला म्हणजे पहिलीवर तुझा जीव होता.
अरे अजिबात वर्गातनं बाहेर येत नव्हतो.
आणि दुसरीकडे का जात होता का नव्हता?
दुसरीकडे जायचा प्रसंग आला नाही, पहिलीनं सोडलं नाही.
पण नेमकं पहिलीच 12 वर्ष कशामुळे काढली रे?
अरे भात मिळत होता रे.
लगा तुझं घरबार ह्याच्यावर जगत होतं काय की आता पतूर?
घरदार नाही, बाप सुद्धा येत होता शाळेत, पण राखेल मोदीनं बंद केल्यामुळं घरी बसवलाय.
राखेल बंद केल्यामुळं?
हो.
तुला लागा वाचायला येते का?
अरे काय पण सांग म्हणलं की वाचायचं.
हे की बोर्डावरचं काय लिहिलंय बघ बरं.
ही समोरचा बोर्ड वाचायचा.
हा, इकडे कुठं बघायला लागला मग? नवरदेव मागं वळून बघायला कुठं काय लिहिलंय म्हणून.
ही समोरचा बोर्ड वाचायचा.
हा.
ही.
हा, ही ही.
इकडचा वाचू का इकडचा वाचू?
आणि मधला वाच की.
मधला. बर, मी जसा बोर्ड वाचल.
तू जसा बोर्ड वाचल.
वाचल ना मग वाचल.
वाचल.
तसा तू वाचायचा.
म्हणजे वाचायचं मी?
माझ्या पाठीमाग. हो.
मग जमलं तर बघू.
जमलं तर नाही, जमावं लागतंय बाबा.
बर, वाच तू.
वाचतो.
बोट ठेवू का बोट?
हो.
म्हणजे इकडे इकडे तुझा असा म्हणजे मिस्टेक होईल.
हा, म्हणजे अक्षर कुठलं गाळा गोळ होऊ नये.
हा, मग बोट ठेवू का तिथं?
हा.
इथं का?
हो, वाचू.
हा, वाच.
हे बघ.
हा.
आणि ते बघ आणि झालं.
हे बघ, ते बघ आणि झालं बघ. अरे लिहिल्याला काय आहे ते वाच का, हे बघ आणि ते बघ.
तुझं लक्ष आहे का बघ तुला का तू बोट इकडं तिकडं फिरवशील म्हणून बघ.
माझं लक्ष आहे, तू वाच.
हा, वाचू.
हा, वाच.
अडगड्याचं पडगुडू.
सुशा.
हो.
तुझं लगीन बिगीन झालं नाही काय?
अरे असल्या वाचण्यामुळेच पोरगी कोण देणार ती?
नाही नाही, लगीन झालंय का नाही खरं सांग.
अरे खरं सांग, तू लग्न नाही झालं.
आजकाल अरे आजकाल आपल्या महाराष्ट्रात पद्धत झाली आहे.
कसले?
इकडे लगीन नाही झाले की कर्नाटक मध्ये जायची.
अरे कर्नाटकचं काय काढू नको.
मग लगा ती तसलंच वाचायला लागलाय. आडगड्याचा पडगडू, मराठीत वाच की.
जसा बोर्ड लिहिलाय तसा वाचायला लागलो या. तुला सांगितलंय का नाही पहिलीच 12 वर्षी शाळा केली म्हणून?
बरं, हा.
बर, वाचू.
का घरला जाऊ?
नाही नाही, वाचू.
हा, वाच.
आडगड्याचं पडगुडू.
या अपदायचं लागलं बघाय. आडगड्याचा पडगडू.
त्याला तीन लाकूड धुडगुडू.
त्याला तीन लाकूड जुडगुडू.
त्यातले एक लाकूड मुडगुडू.
त्यातले एक लाकूड मुडगुडू.
तर सारं छपड बुडगुडू.
गुड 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 गुड. आई काय पैसे मागायला हिंडत होती का असं करत?
अरे मग लिहिलंय काय, वाच.
गुड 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 लिहिलंय काय?
तसंच आहे, बघतोय तू, वाच.
आणि लगा तुला जमत नाही, मला सांगायचं लगा जाणत्यापणानं, माझी मी वाचलं असतं. इकडे
चांगला आवाज आहे.
इकडे तर एका कुचात या भिताडाच्या पलीकडे झाली मी.
वाच.
वाचू का?
हो.
ते समोरचं वाचू का?
हो, समोरचा बोर्ड वाच.
येथे.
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 आणि येथे.
येथे.
आणि येथे.
येथे.
पुढे जाते का नाही का ढकलावं लागते? पुढे जाते का नाही?
वाचू का?
हा, वाच.
येथे.
येथे येथेच म्हणतोय अजून.
बरं, वाचतो वाचतो. खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव. माझं एक तर आता आबाळ आले की अंग दुखायला लागले या. पहिल्यासारखं राहिलं नाही मार खायचं. खाली ठेव.
चल वाजला की पुढे जायचं.
म्हातारा काय पत्रात होतं काय तुझं? इथे खाली ठेव.
मर्याचा गाडा घेऊन येणार
येथे कुंथुने.
पहिल्यापासून वाच बरं जरा. लय कुंतुने म्हणतो या. पहिल्यापासून वाच.
येथे कुंथुने.
येथे ह्याला वांग्याची भाजी दिली नाही काय काही कोणी? जोर दिल्यावर काय अपदा होईना हे जे.
वांग वांग चालत नाही रे आम्हाला.
बर, नीट वाच.
येथे कुंथुने.
येथे कुंतुने. लगा साधं लिहिलंय इथं थुंकुने आणि येथे कुंतुने. म्हणजे कणून कोण मरशील की भाड्या.
मला बास. काय झाली ते मारायला आणलंय काय की?
मला मग मारलेलं एक टक्का नाही लागला हागीच घातलं. काय तुला अपघात झाल्यावर परत काय करायचे?
अरे येते काय गेलंय तिथं?
येते थुंकूने.
आयला ते थुकलं बघून खाली आला काय गेला का त्याच्यामुळं हिकडलं तिकडं झालं या.
हा हा, त्यामुळेच मग तू या मागं गॉगल लावत जा.
सुशा, ही तर बहुतेक बायाचं पाय आहे त्या.
हो. बाय ते.
एक काम कर, बाईला आवाज दे वजनात.
कसं? बाईला हाक मारायची, वजनात हाक मारली पाहिजे.
अहो बाई, लगी बाई बाहेर आली.
ओ बाई, बाहेर आली.
बाईला म्हणायचं, बाई तुम्ही कोणाच्या कोण, कुठून आलाव, कुणीकडे निघालाव, तुमचं लगीन झालंय का?
बाईला म्हणायचं, बाई कुणाच्या कोण, कुठून आला, कुणीकडे निघाला, तुमचं
मला करून घेताव का?
सुशा, चहा सांग, त्याचा रडायचा गप्पा सांग, त्या चहाचा गप्पा सांगा राव.
उठ उठ आता तू उठ.
मध्ये घ्या जरा. लालाला मध्ये घ्या.
उभार मध्ये आता चल.
ए तोंडावर मार नको, तोंडावर नको मारतोय त्या.
इकडे तू.
हा मध्ये घ्या, मध्ये या.
ये हाताला, ये हाताला इकडे.
हे बाबा
जुन्या तोंडाच्या.
ए तोंडावर मार नको, कालसारखी चापट.
मला घेता का करून? अरे मी काय म्हणलोय, मला घेता का करून कोण म्हणलं सांग, मला सांग.
सुशा, त्या बाईला म्हणायचं, बाय तुम्ही कुणाच्या कोण, कुठून आलाव, तुमचं लगीन झालंय का, तुम्हाला नवरा किती, आपलं लेकरं किती?
हो. बाय कुणाच्या कोण, कुठून आला, तुमचं लग्न झालंय का, नवऱ्याचं तू विचारतो, लेकराचं विचारतो.
ही ह्याच्यामध्ये बोलण्यामुळे असलं झालं बघ माझं. तुम्हाला लेकरं किती?
मी आधी नवऱ्याचं तू विचार, लेकराचं माझी मी विचारतो.
अरे ती ह्याच्यामध्ये बोलण्यामुळे झालं तसलं बघ. हाक मार, हाक मार बाईला.
बाईला हाक मारायची.
हा हाक मार.
खुर्च्या नाही, खुर्च्यान बसवलं, खुर्च्यान बसवलं सर.
ओ बाय,
नाही मला नाही.
लागा तुला गुराच्या मागं ठेवला बिवला होता काय कामाला?
काय झालं?
आणि लागा बाया माणसाला आवाज जरा नीट द्यावा. हो बाय,
तसं नाही का चालत?
हे अरे सोजवळ आवाज द्यावा,
मग म्हणजे नाजूक हाक मारली पाहिजे.
नाजूक आवाज दिला पाहिजे,
बाया माणसाला नाजूक हाक मारली पाहिजे,
नाजूक हाक मारली पाहिजे तेव्हा बाई आव म्हणत असती या.
असं आहे वय.
हा नाजूक आवाज दी.
मग नाजूक हाक मारू. ओ बाई
बुई का पुई?
म्हणलं का नाजूक हाक मार.
अहो बाई म्हणावं.
बघ बाबा तिकडे
लगा जरा जाणता जोगताय म्हणून सांगितलं तर लागला. ए इकडे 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 व्यवस्थित आवाज दी बाई, आता बाहेर येते.
बाई तू बघ बाबा.
ये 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 तसं करू नको.